मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असं डौलदार कोकणी घर या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचं आपलं कोकणी घर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण ह्या कोकणी घराची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही कोकणी घर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण सुंदर असं एक कोकणी घर या ठिकाणी लांजा तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून जवळ या ठिकाणी पाहणार आहोत. आजचं आपलं कोकणी घर टोटल बावीस गुंठ्यामध्ये असून तुम्हाला पूर्ण plot ला या ठिकाणी कंपाऊंड या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला एंट्रीलाच पाहायला मिळेल. एंट्रीला या ठिकाणी पक्क कंपाऊंड आहे, तर आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर तारेचं कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळतं. प्रशस्त असा मोठा गेट या ठिकाणी बसवलेला आहे. तसंच पार्किंग व्यवस्था व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी मालकांनी ठेवलेली आहे. तसेच आपल्या plot मध्ये या ठिकाणी तुम्हाला किरकोळ अशी कोकणी फळझाडे पाहायला मिळतील, म्हणजेच आंबा असेल, फणस असेल, जांभूळ असेल, काजू असेल, या ठिकाणी तुम्हाला ही फळझाडे पाहायला मिळणार आहेत. तसेच पाण्यासाठी आजच्या आपल्या plot मध्ये बोरवेल या ठिकाणी आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच स्वतंत्र पंप हाऊस या ठिकाणी मालकांनी बनवलेला आहे आणि काही प्रमाणात मोकळी जागा आहे. तुम-, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे या ठिकाणी कोकणी फळझाडे लावू शकता. यासाठी तुम्हाला मोकळी जागा ही मिळणार आहे. खालच्या बाजूला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप सुंदर असं पक्क बांध या ठिकाणी देऊन सुंदर अशी जमीन या ठिकाणी कसदार जमीन व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी मालकांनी बनवलेली आहे. आजचा आपला plot पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये आहे. आजूबाजूला पूर्ण वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. लांजा ही तालुक्याची मोठी बाजारपेठ आजच्या आपल्या plot पासून जवळपास तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला मुंबई गोवा हायवे असेल किंवा लांजा ही बाजारपेठ असेल, ही तुम्हाला फक्त तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाते. सुंदर लोकेशनला सुंदर असं हे घर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला काही प्रमाणात काजू असतील, फणस असेल किंवा आंबा असेल, जांभूळ असेल, ह्या कोकणी फळझाडांची तुम्हाला या ठिकाणी लागवड पाहायला मिळेल. समोर पाहिला तर या ठिकाणी आपली बोर आहे, ज्या बोरवेलला भरपूर असं बारमाही पुरेल एवढं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, कोकणात सुंदर असं वाडी वस्तीमध्ये आणि शहरापासून जवळ असं तुम्ही कोकणी घर शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. आजचं आपलं कोकणी घर हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. तसेच सुरुवातीला पाहिला तर तुम्हाला प्रशस्त असा मोठा व्हरांडा या ठिकाणी पाहायला मिळेल, जिथून आपण आतल्या plot मध्ये एंट्री करतो. या ठिकाणी मोठा प्रशस्त असा हॉल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. साधारणतः एक पंधरा बाय पंधराच्या आसपासचा हा मोठा हॉल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
काम अत्यंत सुंदर प्रकारे आहे. आतमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कुठलाही खर्च करावा लागणार नाही असं हे कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे एंट्री केला तर तुम्हाला एका साईडला या ठिकाणी किचन पाहायला मिळेल. किचनही मोठा आहे, तुमचा डायनिंग टेबल बसेल असा एवढा मोठा हा किचन आहे. प्लस तुम्हाला बाहेरच्या साईडला एंट्री करण्यासाठी या ठिकाणी एक दरवाजाही दिलेला आहे. मस्त असं किचन या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी तुम्हाला जे कोकणी घर भेटते हे कोकणी घर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी काम त्याचं केलेलं आहे. तसेच हा जो जिना आहे हा माळ्यावर जाण्यासाठी आहे. स्वतंत्र असा देवरूम या ठिकाणी बनवलेला आहे. तुम्हाला जर एखादा एक्स्ट्रा बेडरूम पाहिजे असेल तर हा देवरूम तुम्ही हॉलमध्ये हलवून ह्या ठिकाणी एक एक्स्ट्रा बेडरूम बनवू शकता. ह्या ठिकाणी तुम्हाला बाथरूम पाहायला मिळेल. कॉमन बाथरूम या ठिकाणी बनवलेलं आहे. टॉयलेट बाथरूम तुम्हाला इथे पाहायला मिळेल, इंडियन टॉयलेट. आणि हे प्रशस्त असं बाथरूम या ठिकाणी मोठं बाथरूम तुम्हाला पाहायला मिळतं आहे. तसे मित्रांनो, तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी हा एक सुंदर असा मास्टर बेडरूम तुम्हाला पाहायला मिळेल. या बेडरूममध्ये तुम्हाला अटॅच या ठिकाणी एक बाथरूम मिळणार आहे. सुंदर असं हे कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. त्याचं काम आणि फिनिशिंग ही सुंदर प्रकारे या ठिकाणी केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सुंदर असं हे कोकणी घर आहे. लवकरात लवकर या कोकणी घराला भेट द्या. बावीस गुंठ्यामध्ये हे कोकणी घर आहे, म्हणजे तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर आहे हाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी घराच्या पेपरचा तुम्ही विचार केलात म्हणजे सातबाराचा विचार केलात तर सातबारा स्वतंत्र सातबारा आहे, स्वतंत्र नकाशा आहे आणि टायटल क्लिअर रिसेल plot आहे, सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी मालकाने पन्नास लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच स्लाइसली थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक या ठिकाणी पूर्ण करून देणार आहेत. तर बावीस गुंठ्यामध्ये सुंदरसं कोकणी घर तुम्हाला लांजा ह्या तालुक्याच्या बाजारपेठेपासून फक्त तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजेच हाकेच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर नक्कीच ह्या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी ह्या plot ला भेट द्या. तुम्हाला हा plot निशुल्क या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, कोकणी घर या चॅनलच्या माध्यमातून ज्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असतो त्या पूर्ण आम्ही व्हेरीफाय केलेल्या या ठिकाणी असतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.